जय हिंद मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आपला मित्र Amit Kesarkar. वनरक्षक भरती वनरक्षक भरतीची सगळ्यात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे आणि हा अपडेट खरी आहे आणि शंभर टक्के तुमचा नऊ जानेवारीला रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे. तो पण कसा हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल आणि शंभर टक्के तुम्ही फिजिकल करत असाल तर त्या ठिकाणी तुमचा फायदा होणार आहे. जर फिजिकल करत नसाल तर तुम्ही मागं पडणार आहात. एक दोन सेकंद जर तुमचं जास्त झालं, समजा एक पोरगा अठरा मिनिटात पळतोय किंवा सतरा मिनिटात पळतोय, सतरा मिनिटं एक सेकंद झालं तर तुमचं दहा मार्क जाणार आहे. त्यामुळं प्रॅक्टिस चालू ठेवा, सराव चांगल्या पद्धतीने करा. मुलांना पण आणि मुलींना पण सूचना आहे. आता विषय एक महत्त्वाचा विषय आहे. माननीय आपले वनमंत्री सु सुधीर मुनगंटीवार यांनी स्वतः मीडियावाल्यांना किंवा पेपरवाल्यांना जी माहिती दिलेली आहे, ही माहिती तुम्ही बघू शकताय. ही जी ॲड आहे ही ॲड कालच्या पेपरमध्ये आलेली आहे आणि ह्या ॲडमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला मी वाचून दाखवतोय, एकच मिनिट. आता ही ॲड आहे, तुम्ही आता तुम्हाला इथे दिसलीच असेल, परंतु वनरक्षक भरती जी चालू आहे, जी गेले सहा सात महिने रखडलेली आहे, ती भरतीची अपडेट महत्त्वाची घेऊन आलेलो आहे. आता वनमंत्री सुन सुधीर मुनगंटीवार यांनी काय बोललेलं आहे बघा. वनरक्षक भरती पदासाठी राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयात जाणार, म्हणजेच राज्य सरकारच आता त्या ठिकाणी जाणार आहे आणि त्यांनी स्वतःच वकील घालून त्या ठिकाणी तो रिझल्ट लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आता त्यांनी काय बोललेले आहेत बघा. पैसा काय कायद्याअंतर्गत येणाऱ्या गावातील वनरक्षक पदे सोडून इतर गावामधील वनरक्षक पदे तात्काळ भरण्यासाठी राज्याचा वन विभागाचा वन विभाग राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायालयाला विनंती करणार आहे. हजारो विद्यार्थी व त्यांच्या कुटुंबियांना दिलासा मिळावा या दृष्टीने प्रयत्न केले जाणार आहे, असे वनमंत्री सुन सुधीर मुनगंटीवार यांनी बोललेले आहे. आता हा विषय झाला सर्वोच्च न्यायालयाचा. आता हा पैसा कायद्याअंतर्गत ज्या जागा आहेत त्या जागा बाजूला ठेवून बाकी याचा रिझल्ट लावणार आणि रिझल्ट लागल्यानंतर तुमचं फिजिकल होईल की नाही होईल हा विषय नंतर आहे, परंतु चुकून बायचान्स पैसावाल्यांचा फिजिकल नंतर घेणार असेल आणि जो रिझल्ट लावून लवकरात लवकर तुम्हाला जॉईनिंग देण्याचं काम जे आहे ते ह्या वेळेला सुधीर मुनगंटीवार यांनी केलेलं आहे. कारण जे राजकारण आहे या राजकारणावरनं तर असं वाटतं, म्हणजे जे लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभेची निवडणूक आहे, ह्या निवडणुका लागणार असल्यामुळं हा रिझल्ट लवकरात लवकर लागण्याची दाट शक्यता आहे येणाऱ्या नऊ जानेवारीला. आज आहे एक जानेवारी, एक दोन जानेवारी आहे, एक दोन जानेवारी असले एक ते दोन जानेवारी मध्ये तुमचा जो रिझल्ट चालू आहे म्हणजेच सुरुवात झालेली आहे ती येत्या आठ दिवसामध्ये तुमचा रिझल्ट लावून जाईल आणि तुम्ही फिजिकलसाठी पात्र आहात का नाही हे पण कळणार आहे. आता ते कसं सांगतो, रिझल्ट तयार आहे. टी सी एस कंपनीवाल्यांना जे बोललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय, तुमचा रिझल्ट तयार आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पण सांगितलेलं आहे रिझल्ट तयार आहे, परंतु वरून वरून सर्वोच्च न्यायालयाचा जो रिझल्ट येणार आहे, जो निकाल लागणार आहे ते निकाल एकदा लागला की तुमचा रिझल्ट ठेवणार नाही. परंतु तुमचा रिझल्ट जर लागलाच आणि चोपन्न प्लसवाल्यांना म्हणजेच ज्या पोरग्याला छप्पन पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट मार्क आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी क्वालिफाय होणार आहे की नाही हे शंभर टक्के त्या ठिकाणी कळेल आणि तुम्ही त्या ठिकाणी physical आहात की नाही हे कळेल. त्यामुळं तुम्ही रनिंग बंद करू नका. आता राहिले सगळं झालेलं आहे तुमचं, म्हणजे तुम्ही physical तयारी करत होता, तुम्हाला कमी मार्क आहेत, तुमचे चोपन्न प्लस आहे की नाही हे समजणार होतं, परंतु शंभर टक्के मला तर खात्री आहे चोपन्न प्लसवाले जे विद्यार्थी आहेत त्यांचं शंभर टक्के physical व्हायलाच पाहिजे. कारण physical झाल्यानंतर टोटली दोन्ही मिळून फायनल रिझल्ट एकाच दहा बोलवतील, परंतु एकाच पाच बोलवतील, परंतु ज्या टायमाला physical होणार आहे physical त्यांना शंभर टक्के चोपन्न प्लसवाल्यांना घ्यावंच लागेल. कारण चोपन्न प्लस हा कॅटेगरी तिने ऑलरेडी दिलेला आहे, एकाच दहा कॅटेगरी तिने दिलेलीच नाही आहे. आणि आता बोल सर्व विद्यार्थी बोलणार लेखापालला एकाच पाच पोरं विद्यार्थी बोलवले, परंतु तो विषय वेगळा, तो डायरेक्ट त्यांचं कागदपत्र व्हेरिफिकेशन गेले होते. परंतु इथं कसं आहे, इथं पहिला physical आहे आणि physical ऐंशी गुणाचा मित्रांनो, मुलांना पण आणि मुलींनी पण physical ऐंशी गुणाचा असल्यामुळे तुमचं तिथं ऐंशी गुण, जोपर्यंत ऐंशी गुणापैकी किती गुण तुम्हाला भेटत नाहीत हे कळत नाही तोपर्यंत तुम्हाला चोपन्न प्लस मार्कवाल्यांना एक्झाम आणि टोटल physical याचं मिळून तुमची टोटल बेरीज करून किती जणांचं, त्याच्यानंतर तुमचं मेडिकल मेडिकलसाठी किती विद्यार्थ्यांना बोलवतील हे नंतर ठरणार आहे. त्यामुळे चोपन्न प्लसवाले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करावा असं मला तरी वाटतं. कारण आता इतके दिवस तुम्ही प्रॅक्टिस करत आलेला आहात, राहिले आठ आठ ते सात आठ दिवस राहिलेले आहेत, त्या सात आठ दिवसामध्ये तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस चालू ठेवा. येणारा नऊ जानेवारीला तुमचा रिझल्ट शंभर टक्के लागेल आणि ज्या वेळेला ज्या वेळेला रिझल्ट लागेल त्याच वेळेला मी तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओ देईनच. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगण्यासाठी मला कमेंट करा, लाईक करा आणि मित्रांना तुमचे शेअर करा. आणि आपल्या महाराष्ट्रामधील मराठी चॅनल आहे आपलं, त्यामुळं मराठी माणूस मराठी माणसाला पुढे काढला पाहिजे. त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले महाराष्ट्रातली माणसे विद्यार्थी पण कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीत हे दाखवून देतील. त्यामुळं मी तुम्हाला सरकारी जॉबबद्दल जे माहिती असते ती माहिती देत असतो, त्यामुळं सबस्क्राईब करून ठेवा. आणि चॅनलवर नवीन असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा. तुमच्या बाजूला जे लाल बटन दिलेलं आहे त्या बटनवर क्लिक करून ऑलला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे सर्व व्हिडिओ भेटून जातील. आणि मला काही संवाद साधायचे असतील माझ्याबरोबर तर माझी इंस्टाग्राम I D आहे केसरकर नाईन सिक्स, या इंस्टाग्राम I डीवर जाऊन मला फॉलो करून मला मेसेज करू शकता. त्या ठिकाणी मी शंभर टक्के खात्रीशीर तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असतो. आता भविष्यकाळातील पोलीस भरती पण तुम्हाला सांगणार आहे मी, पोलीस भरती होणार आहे की नाही होणार आहे ह्याचं पण व्हिडिओ येणार आहे. त्याच्यानंतर तुमची इंडियन आर्मी असू दे, इंडियन नेव्ही असू दे, एअरफोर्स असू दे, महाराष्ट्रातले आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे सगळ्या जॉबचे व्हिडिओ तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि करणार आहे. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्के मला मेसेज करत चला. जय हिंद, जय महाराष्ट्र.